रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. दीपक भाऊ, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
RPIAचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांची बदनामीकारक बातमीचे वार्तांकन करणाऱ्या पत्रकाराविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, दिले पोलीस उपायुक्तांना मागणीचे निवेदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांची बदनामी व अवमानकारक वृत्त प्रसिद्ध तसेच बातमीचे वार्तांकन करणाऱ्या पत्रकाराविरोधात ॲट्रॉसिटी कायदा, भारतीय न्याय संहिता, नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यासाठी उल्हासनगर पोलीस उपायुक्त यांची RPIA सह भीमशक्ती क्रांतिकारी संघटना, श्रमजीवी संघटना यांच्या शिष्टमंडळाने दिले निवेदन. भागीदारी व्यवसायाच्या पूर्ववैमनस्यातून एका बेकायदेशीर लॉटरी चालवणाऱ्या इसमाच्या अर्जावरून कसलीही शहानिशा न करता एका हिंदी भाषिक दैनिकाच्या पत्रकाराने RPIAचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांचा बदनामीकारक व अवमानकारक मजकूर प्रसिद्ध केला. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, आमदार कुमार आयलानी यांच्यासह पोलीस विभागाची सुद्धा प्रतिमा मलिन होईन असा मजकूर प्रसिद्ध केला. म्हणून गैरअर्जदार पत्रकार, मालक, मुद्रक, प्रकाशक आणि संपादक यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार व नागरी हक्क संरक्षण कायदा 1995, भारतीय न्याय संहिता 2023 व इतर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा या मागणीचे निवेदन उल्हासनगर परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्तांना दिले. त्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन उल्हासनगर पोलीस उपायुक्त यांनी उपस्थित शिष्टमंडळाला दिले. यावेळी मिलिंद वानखेडे यांनी या निवेदनासंदर्भात सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिली प्रतिक्रिया.
आज आम्ही सगळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष, कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष, युवक कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष, अंबरनाथ शहर अध्यक्ष, त्यानंतर भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेचे अध्यक्ष, श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते, आम्ही सगळेच या उल्हासनगर DCP कार्यालय इथं भेट दिलेली आहे. आणि भेट देण्याचं कारण असं आहे की आमचे नेते माननीय दीपकभाऊ निकाळजे यांची एका हिंदी दैनिकाने बदनामीकारक मजकूर, अपमानकारक मजकूर प्रसिद्ध केलेला आहे. कुठलीही शहानिशा न करता एका पत्रकाराने स्वतःच्या फायद्यासाठी आणि पूर्व वैमनस्यातून त्यांनी ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. या बातमीमध्ये आमच्या नेत्यांचा अवमान झालेला आहे, बदनामी झालेली आहे. त्यासाठी या दैनिकावर, त्याच्या प्रकाशकावर, त्या मुद्रकावर, पत्रकार तसाच जो अर्जदार आहे ज्यांनी ती बातमी पुरवली त्यांच्यावर ॲट्रॉसिटीच्या कलम 3(1)(v), 3(1)(r), 3(1)(q), 3(1)(u) अशाप्रमाणे, त्याचप्रमाणे नागरी संरक्षण संहिता 1955 तसेच भारतीय न्याय संहिता 2023, त्याचप्रमाणे प्रचलित कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते इथं जमलेले आहोत. त्याचप्रमाणे या पत्रकाराने फक्त आमच्या नेत्याचीच बदनामी केली नाही, तर माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, इथले स्थानिक आमदार किनीकर साहेब, स्थानिक आमदार कुमार आयलानी साहेब, पोलीस खात्याची सुद्धा प्रतिमा यांनी मलिन केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्या पत्रकारावर, त्या अर्जदारावर, शिवाय संपादक, प्रकाशक, मुद्रक यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यासाठी इथं आलेलो आहेत.
यावेळी कामगार आघाडी ठाणे प्रदेश अध्यक्ष मिलिंद वानखेडे, ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेशभाई जाधव, कल्याण डोंबिवली जिल्हा युवक अध्यक्ष योगेश गायकवाड, भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश भोईर, वंचितचे कल्याण तालुका अध्यक्ष रतनशेठ जाधव, उपाध्यक्ष अनवर शेख, सनी लोंढे, जिल्हा संघटक सलीम शेख, अंबरनाथ शहर अध्यक्ष अनिल खंडागळे, डोंबिवली शहर अध्यक्ष सुमित कनकुटे, टिटवाळा इंद्रनगर अध्यक्ष समीर शेख, श्रमजीवी संघटनेचे श्री वाघे, आझाद शेख, नरेश गायकवाड, रुस्तम शेख, नुसरत शेख यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी तथा असंख्य कार्यकर्ते निवेदन देण्यास उपस्थित होते. उल्हासनगरवरून बाळासाहेब कांबळेसोबत करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, उल्हासनगर, ठाणे.